हाय हॅलो नमस्कार, मी मुक्ता तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे भाऊबीज आणि भाऊबीजेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर बघा भाऊबीजेसाठी आम्ही कुठे निघालो आहे, तो व्हिडिओ कंटिन्यू बघा म्हणजे तुम्हाला समजेलच. तर भाऊबीजसाठी मी बघा साडी घेतली होती पण ब्लाऊज स्टिच नव्हता केला, तर मी एक दिवसात तो लक्ष्मीपूजन झाल्यावर स्टिच करून घेतलेला आहे आणि मी वेअर करून निघाले आहेत. प्रथम आम्ही पोहोचलेलो आहे तर माझ्या नंदेच्या घरी. पहिले त्यांची भाऊबीज करून घेतलेली आहेत दक्षिणे आणि त्याच्या पप्पाने, आणि आता आम्ही तिथून निघालेलो आहेत. बघा तर मस्त तयारी करून निघालेलो आहेत. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा आम्ही आता इथून निघालेलो आहे आणि पोहोचलेलो आहे पडग्यापर्यंत. बघा पडग्याला इथं सी एन जी भरण्यासाठी गाडी थांबवलेली आहेत. गाडी तिथं सी एन जी भरत आहेत. भरपूर गर्दी आहे, आम्ही साईडला उभं राहिलेलो आहे. तो व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि हो कोणता रस्ता आहे तो पण सांगा. बघा इथं गाडी सी एन जी भरून झालेला आहे. आता आम्ही इथून निघणार आहे. बघा इथं आम्ही सी एन जीसाठी भरपूर लाईन होती फोर व्हीलरची, पण आम्ही तसंच सी एन जी भरून घेतलाय. रिक्षाला काही लाईन नसते या पंपावरती. मग आम्ही सी एन जी भरून घेतलाय आणि इथून स्टार्ट झाले. बघा इथून आम्ही निघालेलो आहे. आता आम्ही जाणार आहे पुढच्या रस्त्याने आणि कोणता रस्ता आहे मला कमेंट करून सांगा, तुम्हाला माहीत आहे का? बघा इथं पंक्चरच्या दुकानाच्या ठिकाणी आम्ही थांबणार आहे, गाडीची हवा चेकअप करणार आहे. बघा इथं पंक्चरच्या दुकानासाठी आम्ही थांबलेलो आहे, गाडीची हवा चेकअप करून घेणार आहेत. कडे पुढे लांब जायचंय त्याच्यामुळे सगळे चाकांची हवा चेक करून घेतली आहे, घेणार आहे, त्यासाठी गाडी थांबवली आहे. इथं आमचे साहेब उतरले आहे आणि गाडीला हवा चेकअप करतात ते. बघा त्यांनी पण चाकांची हवा चेकअप करून घेत आहेत. गावचं वातावरण खूप छान असतं. गावाला आलं तर एकदम आनंदी आणि सुंदर वातावरण असतंय. शहरामध्ये काय रूमच्या बाहेर माणूस निघत नाही, पण गावाला एकदम मस्त वाटते. बघा इथून आमचं गाडी पुन्हा स्टार्ट झालेली आहे. आता आम्ही निघालेलो आहे. बघा पुढे एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. बघा हे वातावरण कसं आहे, खूप छान आहे, खूप मस्त आहे. आम्ही काही कुठे गाडी थांबवली नाही, पण चालूमध्ये शूटिंग घेतलेली आहे. बघा हा कोणता रस्ता आहे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा. बघा हे कोणता रस्ता आहे, बघा एकदम मस्त आहे. सकाळ सकाळचं वातावरण खूप फ्रेश असते. मग आम्ही सकाळी निघालेलो होतो. इथे गाडी आमची स्टार्ट आहे.
कडेने एकदम मस्त हिरवळ होती, दरी होती, पण दरीमध्ये काही व्हिडिओ काढता नाही आले, साईडने काढले, त्याच्यामुळे एवढं काही व्यवस्थित गाडीतून आले नाहीत. पण मला जेवढं काढता येईल त्याचा मी तेवढा मी प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. बघा इथून पण आम्ही चाललेलो आहे. बघा इथं आलेलं आहे. बघा इथं कुठं गाडी पोचली तुम्हाला तर समजलंच असेल, मला नक्की कमेंट करून सांगा. इथं आलेलो आहे आम्ही इगतपुरीच्या टोल नाक्यावर. रिक्षाला काही टोल नाका नसतो, मग आम्ही सरळ गाडी घेऊन पुढे आलेलो आहे. भरपूर वेळ झाला होता म्हणून आम्ही इथे थोडंसं नाश्त्यासाठी थांबणार आहे. इथं आम्ही नाश्त्यासाठी थांबणार आहे. ते एका हॉटेलवरती आम्ही नाश्त्यासाठी थांबलेलो आहे. इथं आम्ही नाश्ता करून घेतलाय आणि गाडीला पण थोडा आराम दिला आणि आम्ही आता इथून पुन्हा निघणार आहेत. बघा इथं आम्ही पुन्हा निघालेलो आहे. बघा इथं गावाकडे इटभट्टी आहे, पवनचक्की आहे, इथं वीज तयार होते, पवनचक्की चालू असते. बघा एकदम सुंदर वातावरण आहे, गावाकडे एकदम छान वाटतं. बघा आता आम्ही चालू आहे पुढे. आता आम्ही पुन्हा आमच्या गाडीत सी एन जी संपणार आहे आणि आम्ही सी एन जीला पुन्हा लाईन लावणार आहे. आम्ही इथं आलेलो आहे गोंदे फाट्याच्या तिथे सी एन जीसाठी. आता इथून आमचं गाव जवळ आलेलं आहे आणि इथं बघा सी एन जीला किती लाईन आहे, बघा केवढी मोठी लाईन आहे. आता आम्ही जातोय सी एन जी भरण्यासाठी. बघा गाडी गेलेली आहे सी एन जीसाठी आणि मुलांनी इथे खेळण्यासाठी थोडे थांबलेले आहेत. इथं बाजूला हॉटेल आहे, हॉटेलच्या बाजूला मस्त लहान मुलांना झोपाळे बिपाळे आहे खेळायला, मुलं त्याच्यावर खेळतात आहे. आणि गाडीत सी एन जी भरण्याचं काम चालू आहे. बघा इथं फोर व्हीलर पण भरपूर असतात, भरपूर मोठी लाईन असते. हे बघा इथं सी एन जी भरून झालेला आहे. आम्ही पाण्याची बॉटल घेतली, पाणी पिऊन पुन्हा आम्ही स्टार्ट होणार आहे. आम्ही आलेलो आहे बघा इथे निमोनिया गावी इथं आहे करगुट्याचे दुकानं, भरपूर मोठं गाव आहे, पण बाकी शूटिंग नाही घेतली, करगुट्याचे इथंच घेतले थोडंसं. आता इथून मी करगुटे घेतलेत. आम्ही आता पुन्हा निघालोय. आता आमचं माझ्या वडिलांचं घर जवळ आलेलं आहे आणि बघा मधून छोट्या रस्त्याने गाडी चालू आहे. इथे शेळ्या मेंढ्या आहे रस्त्याने. गावाकडे एकदम छान भारी वातावरण असते. जनावरं चरून घरी येत आहे आणि आम्ही आता घरी चाललेलो आहे. बघा इथं गावठी गाय आहेत, रानातून चरून त्यांना घरी आणत आहे.
बघा, आता थोड्याच वेळात माझ्या वडिलांचं घर येणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, छोट्याशा रस्त्यातून आता घर येऊ राहिले. एकदम छान सुंदर वातावरण आहे गावाकडचं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व इथं आलेलं आहे माझ्या वडिलांचं घर. ह्यो आहे ओटा. बघा, ह्यो आहे ओटा आणि घर, दरवाजे. एकदम सुंदर घर आहे आतमध्ये. म्हणजे भरपूर पाहुणे आलेले आहे इथं. इथं आहे तुळशी वृंदावन. इथं आहे तुळशी वृंदावन. बाजूला गाडी, रामफळीचं झाड आहेत.